नमस्कार, जय gajanan. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. जय gajanan, Shri gajanan. माझ्या बाळा, आज हा खास संदेश मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित गोष्टी सांगणार आहे. ते तू माहीत करून घेणे खूप आवश्यक आहे. मी आज तुला ते आशीर्वाद देणार आहे ज्याची तू किती दिवसापासून वाट पाहत आहे. त्यामुळे हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. आजच्या पुण्य दिवशी मी तुला माझा आशीर्वाद प्रदान करण्यासाठी येथे आलो आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि तू काही आशीर्वादापासून वंचित आहे, कारण काही गोष्टी तुझ्या नशिबाच्या आड येतात. माझ्या मुला, तुझ्या कठोर वागण्याने काही लोक त्रासले आहे. ते गुप्तपणे तुमचा हेवा करतात आणि तुम्ही बदलत आहात असे त्यांना वाटते. ते म्हणत आहे की तुम्ही अहंकारी झाले आहात. ते तुमच्याबद्दल हजारो शंका घेत आहेत आणि तुमच्याबद्दल हजारो गोष्टी बोलत आहे आणि तुमच्यावर टीका करत आहे. असे असूनही त्यांचे अंतःकरण दुःखाने भरलेले आहे. माझ्या मुला, जे स्वतःला शहाणे समजतात ते तुमच्याबद्दल असाच विचार करतात. कुणी तुमच्या मनातल्या भावना समजून घेत नाही. तुम्ही पाहिलेले वाईट दिवसांची, तुम्ही सहन केलेल्या वेदनांची ते कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्यांच्यासाठी खूप सोपे आहे. पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्यांनी तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि तुम्ही अगोदर असे कधीही नव्हते. बरोबर असल्यास होय बरोबर आहे असे टाईप करा आणि हो जय gajanan माऊली टाईप करा. तुम्हाला सर्वांशी बोलणे, मन मोकळेपणाने जगणे आवडते, पण लोकांच्या कारस्थानाने तुम्हाला बदलून टाकले आहे. तुम्ही एका गोष्टीचा विचार केला आहे का? तुम्ही ज्यांच्यासाठी स्वतःच्या अस्तित्व, स्वतःचा आनंद लपवत आहात, तुम्ही त्यांच्यासाठी तेवढे महत्त्वाचे आहात का? मग त्यांच्यासाठी तुम्ही तुमचा आनंद, तुमचा उत्साह, तुमचा मोकळेपणा का लपवून ठेवता? जर ज्यांना तुमची चिंता नाही तर तुम्ही स्वतः तुमची चिंता करा. स्वतःचीच काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा.
दिल खुलास जगा, कधी कोणाचे वाईट करू नका, कुणाचे मन दुखवू नका. कर्म करत नित्य माझे नामस्मरण करत जा, पण सर्व काही आनंदाने कर. तुझ्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा तू स्वतः आहे आणि मी आहे. आपल्या दोघांशिवाय या जगात कुणाचेही अस्तित्व नाही. मी तुझे सर्व संघर्ष पाहिले आहे, तुझे दुःख यातना पाहिले आहे. तू माझ्याकडे जी रोज प्रार्थना करतोस ती पूर्णत्वास येणार आहे. तू फक्त तुझ्याकडून कुणाचे मन दुखवणार नाही याची काळजी घे आणि तुझा अहंकारी चिडचिडा स्वभाव बदलण्याची गरज आहे. मी इथे आशीर्वादाने भरलेले ताट घेऊन तुझ्यासमोर उभा आहे. जेव्हा तुझे मन आतून बाहेरून पवित्र होईल तेव्हा ते तुला दिसेल आणि तू ते स्वीकार करू शकतो. स्वीकार करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ज्यांनी ज्या माऊली भक्तांनी नंबर दोनचा नैवेद्यला स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी माऊली काय संदेश सांगतात ते ऐकूया. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशांचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिला तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही, कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही, तुमच्यावर कोणी वाईट दृष्टी टाकू शकत नाही, कुणाच्याही वाईट दृष्टीचा, वाईट कर्माचा तुमच्यावर तीळभर फरक पडणार नाही. मी येथे फक्त तुमच्या आईसारखा सांभाळ करण्यासाठी आहे. माझं प्रेम तुमच्यावरचे निस्वार्थ आहे. आयुष्यात खूप जणांकडून तुझी फसवणूक झाली असेल, पण एक लक्षात ठेव, मी फसवणारा देव नाही. माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास असल्यास गॉड is great type करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुला माझ्या आशीर्वादाचे लाभ मिळतील. ज्यांनी तुम्हाला दुखवले, फसवले त्यांना तुम्ही बदलण्यासाठी संधी दिली, खूप प्रयत्न केले, पण त्यांनी तुमच्या भावना समजल्या नाही. माझ्या मुला, आता तुलाही मार्ग बदलण्याची गरज आहे, कारण आपण फक्त प्रयत्न करू शकतो. कुणी कसं वागायचं हे आपल्या हातात नाही, पण आपण कसं वागायचं हे आपल्या हातात नक्कीच आहे. म्हणून जास्त दुसऱ्यांना सुधारण्याच्या भानगडीत पडू नकोस.
नामस्मरणात राहा, गरजूंना मदत कर, गरिबांची सेवा कर, वृद्ध व्यक्तींची सेवा कर, सेवेकरी बन आणि स्वतःला आनंदी ठेव. कारण खरा आनंद हा परमात्मामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, देवामध्ये आहे. इतर गोष्टीमध्ये आनंद शोधत बसण्यापेक्षा तू फक्त तुझे जीवन व्यर्थ घालवत आहे. ते आनंद तुला तिथे कधीच मिळणार नाहीत. आज तुम्ही कोण आहात असे बनवले आहे. प्रत्येक जखमेने तुम्हाला खूप काही शिकवलं आहे आणि तुम्हाला आता कठोर बनवलं आहे. तुम्ही तुमच्या हृदयाचे रक्षण करायला शिका. तुम्ही सहन केलेल्या वेदना तुमच्यासाठी मी आशीर्वाद बदलत आहे. ते आता तुमच्यासाठी एक ढाल बनेल आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी वाचवेल. तुमचा येणारा दिवस चमत्काराने भरलेला असेल. तुम्ही रात्री गाढ झोपेत असताना मी तुमच्या आवडती योजना तयार करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माऊली भक्तांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, जय gajanan नक्की टाईप करा. गण गण गणात बोते.